त्यांना येऊ द्या पाटील.
म्हणजे तुम्हाला मध्ये धरीत नाही तर आम्ही तुम्हाला मोकळं फ्रेश होतो, पण तुम्ही मुख्यमंत्री छोटा नाही मोठा नाही, ते विषय वेगळा आहे.
हा लय छोटा माणूस.
तुम्हाला आम्ही याच्यात मध्ये धरीत बी नाहीत बस काय, कारण हे काय लाईव्ह चाललंय सगळ्या मीडियात, धरीत बी नाहीत आम्ही तुम्हाला.
हो हो
पण तुम्ही मुख्यमंत्र्याला फोन करून तो हे तरी विचारा की तुम्ही लागू करणार तुम्ही आहेत का ते समितीकडून घेऊन?
बोलायचं का तुम्हाला?
हं? नाही मला नाही बोलायचं, तुम्हीच बोला.
बर,
तुम्ही सांगा त्यांना फोन करून की बाबा विषय असा आहे की आपल्या शिंदे समितीकडे गॅजेट आहे, ते नोंदी आहेत सरकारी, तिन्ही गॅजेट ते लागू करणार आहेत का समिती झाल्यावर? तसं मग शब्द द्यायला हे नाही हे नाही, नुसतं शिंदे समितीकडे आहे, मग ते मला माहिती आहे ना.
तरी कालपर्यंत माहिती अगोदर आम्हाला शंभूराजांनी सांगितलं,
अहो आहे पण बरं आहे, आता दोन दिवसात कवा माहित झालं, कवा घेणार आहेत?
काल रात्री माहित झालं.
हा बरं बरं काल माहित झाला तुम्हाला आहे चोर सापडा आहे, आता कवा अटक करणार आहेत?
मी बोललो शंभूराजे काय म्हणते, मी पण त्याच्यामध्ये दादांच्या बरोबर खूप काम केलं.
चला
ते जाऊन मी ऐका ना, शिंदे साहेब
नाही नाही ते झालं. आता समजा तुम्हाला चोर सापडा आहे, त्याला अटक कवा करतात?
तिच्या शिंदे साहेबांना दाबच फोन लावला.
त्याच्या खेळच चांगला होईल सगळा. मी काय म्हणतोय तुम्हाला आता गॅजेट रात्री सापडलाय ना हाई म्हणून शिंदे समिती लागू कवा करणार?
ऐका, हा लागू केव्हा करणार असं आपण बोलू.
झाला विषय. बोला ना, मग वेळ आहे तो कलेक्टर आला की मी हे सगळं दिशा ठरवून टाकणार. मग परत ते कशाला बोलतो, बोलू ना तुम्हाला आम्ही त्याला काय बोलायचं, खरं बोलायचं का नाही म्हणते नाही का म्हणते ना. आम्ही तीन दिवस झाले त्यांना म्हणतो सांगा देणार आहेत का नाही, आम्ही जाहीर सांगतो. यात काय अडकीच्यात तुम्हाला पकडीत नाही, तुम्हाला तोंड पुढून येत नाही, काय त्याचा उपयोग नाही. सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी बद्दल तर तुमची स्पष्ट भूमिका कळालेली आम्हाला की एक दोन महिने तुम्हाला लागते म्हणून त्या काय हा काय जे लागते तुम्हाला ते कळालेली, त्यामुळं ठीक आहे चला ठीक आहे ठीक आहे.
हा दोन ते महिने तीन एक महिने तरी
ते सगळ्या सोयऱ्याच्या आता आम्ही ऐकायला तयार आहे, चला जाऊ द्या, कारण ते त्यांनी बी हे आलेले आहेत ना हरकती पण ठीक आहे, पण हे आहेच ना, हे काय ऑब्जेक्शनचा विषय नाही हो.
नाही, हवा यावं द्या म्हणा थोडी पोर हो, थोडे असं असं व्हा म्हणा. ते ते मोठा माणूस काढा बाजूला. ते
हा, त्यांना वाचायला
बस, त्यांना नाही घालायला, त्यांना बसता येत नाही, उठता येत नाही. हा, खु- खुर्ची द्यायची का त्यांना? बसता येत नाही त्यांना.
समोर बसा. बाप्पा, समोर बसा. दादा, तुम्ही इकडं.
ते जर बसता येत नसले त्यांना वर बसून द्या. हा, yes. मांडेल आणि आंब
त्यावर त्यावर शासन निर्णय
हा. मांडेल आणि मांडे मांडेल आणि आंब
त्यावर त्यावर शासन निर्णय घेईल, त्यावर शासन निर्णय घेईल. आज तर असंच म्हणावं लागेल. एक मिनिट मला लिहून द्या परत.
शा- हा, शासनापुढे मांडेल आणि शासन त्याची अंमलबजावणी करेल आणि शासन त्याची अंमलबजावणी करेल. त्याला मुंबईला जावंच लागणार. काम होत नाही त्याशिवाय. मुंबई जाम जे समाज म्हणतो तेच करावं लागणार. समाज म्हणतो ते करावंच लागणार. कारण आपल्याकडं वाशीचं पण बरंच लेखी आहे. वाशीचं लेखी आहे ना आपल्याकडं.
सुरेशराव, हो सुरेशराव.
वाशीचं सुद्धा लेखी आहे.
पाटील काय म्हणतात तुम्हाला?
नाही.